हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं सविस्तर असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी, हळद उत्पादक शेतकरी बांधवांनी नक्की करावा. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये नवीन हळदीची आवक सुरू झालेली आहे आणि आपण जर बघितलं तर अग्रवन ची बातमी 17 मार्च 2025 रोजीची अग्रवनची बातमी आणि तिथून जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारामध्ये सुधारणा होताना दिसून येत होती. पण अचानक मागच्या आठवड्यात जर बघितलं तर आपण अमेरिकेसारख्या देशाने डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक कर आकारणी केली. 100पेक्षा जास्त देशावर कर आकारणी लागल्यामुळं वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावामध्ये सुद्धा घसरण दिसून आलेली आहे. तर आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये लिलाव कक्ष क्रमांक 1मध्ये हळदीचं बीट झालेलं आहे. पण एक लिलाव कक्ष क्रमांक हळदीची मोठ्या प्रमाणात आवक असल्यामुळे भरलेला आहे आणि तिथलं बीटसुद्धा पण झालेलं आहे. पण आपल्याच्या आज ते त्या बाजारभावाचं अपडेट देणं झालेलं नव्हतं. लिलाव कक्ष क्रमांक 1मध्ये हळद आपण तिथलं अपडेट घेतलं नव्हतं. पण तिथं हळद आज जर बघितलं तर आपण 13,000 रुपयापासून वरीत 15,500 रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एकदा लिलाव कक्ष क्रमांक 2 सुद्धा हळदीनं भरलेला आहे. वसमत मार्केटमधील दोन्ही लिलाव कक्ष आज पूर्णपणे भरलेले आहेत, कारण की मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये हळदीची आवक आलेली आहे. तर आज वसमत मार्केटमध्ये या लिलाव कक्ष क्रमांक 2मध्ये हळद काय भाव विकते तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागच्या 2 ते 3 दिवसाच्या सुट्ट्या असल्यामुळे आज मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये हळदीची आवक आहे. तर शेतकरी बांधवांनी घाबरून जाण्याची गरज नाही, कारण की आवक का जास्त नाही, पण <clears throat> 2 ते 3 दिवसाचं बंद असल्यामुळं आवकचं प्रेशर असल्यामुळे दोन्ही लिलाव कक्ष भरलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या वायदे बाजारामध्ये सुद्धा हळदीचे बाजार आज चांगल्या स्वरूपाचे वाढ दिसत आहे. 15,000 रुपयापर्यंत सकाळी वायदे बाजार म्हणजे हळदीचा डब्बा गेलेला होता. तर <clears throat> शेतकरी बांधवांनो, आज वसमत मार्केटमध्ये वरीतवरी हळद काय भाव विकते तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला सुरुवात करूया. 14,000 रुपये.
छान मंडा आहे, पाहू शकता आपण, 14,000 रुपये विकलेला आहे. काडी पाहू शकता, 14,005 रुपये विकलेला, छान माल आहे. ही काडी पाहू शकता, 13,700 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता, 13,400 रुपये विकलेला आहे. नवीन माल आहेत सर्व. हा बंडा पाहू शकता, 13,800 रुपये. वायदे बाजार सुधारलेले असले तरी पण हळदीच्या बाजारामध्ये वसमत मार्केटमध्ये घसरण दिसूनच येत आहे. हा बंडा पाहू शकता, 13,455 रुपये. हा बंडा पाहू शकता, 13,655 रुपये. ही काडी पाहू शकता, 14,550 रुपये. छान माल आहे, पाहू शकता. 14,030 रुपये. 13,605 रुपये बंडा. काडी पाहू शकता, 14,000 रुपये विकलेली. 13,400 रुपये, 25 रुपये बंडा. 13,655 रुपये बंडा.
किती? 14,605 रुपये शिंगी.
ही काडी पाहू शकता, 14,605 रुपये विकलेली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कर आकारणी धोरणामुळं हळदीचे बाजारभाव सुद्धा घसरले होते, पण आज डब्यामध्ये थोडेसे प्लस आहेत, पण एक दोन दिवसामध्ये हळदीच्या बाजारभावामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. आज शेतकरी बांधवांनो, हा बंडा पाहू शकता, 13,700 रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता, 14,000 रुपये विकलेली. 10,850.
10,800
50.
काही घेते माझ्या.
ही काडी पाहू शकता, 14,595 रुपये, 90 रुपये.
ही काडी पाहू शकता 14,790 रुपये. हा बंडा पाहू शकता 14,000, सॉरी, हा काडी पाहू शकता 14,090. ते माल न्यायले जरा. ही काडी पाहू शकता 14,600 रुपये. कोट बंडा पाहू शकता 14,255 रुपये. ही काडी पाहू शकता 14,605 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, ही काडी पाहू शकता 15,500 रुपये. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसमत मार्केटच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट पाहू शकता आपण 15,500 रुपये. छान माल पाहू शकता. कोंड बंडा पाहू शकता 14,200 रुपये. काडी पाहू शकता 14,805 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, ही काडी पाहू शकता 14,590 रुपये विकलेली. छान माल आहे पाहू शकता. ही काडी पाहू शकता 13,850 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,100 रुपये. ही काडी पाहू शकता 13,400 रुपये. ही काडी पाहू शकता शेतकरी बांधव 13,700 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,835 रुपये.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट दोन्ही लिलाव कक्षामध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेलं आहे. तर आजच्या पीठामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 12,500 रुपयापासून वरीत वरी 15,300 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्र विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.